आज आमच्या गावात जो वाद चालू आहे, सरपंच आदिवासी समाजाचे आहे, तंटामुक्ती अध्यक्ष हे पण आदिवासी समाजाचे आहे आणि उपसरपंच हे OBC समाजाचे आहेत. तर माझी तुम्ही जे आमच्या गाव म्हणजे जे ट्रस्टी आहेत त्यांच्यावर जे आरोप केले का तुम्ही यांच्यावर हे आहे का ते आहे, तर आमचा कोणत्याही आदिवासी कुटुंबावर वाद कधीच नव्हता. मी मागच्या 5 वर्षामध्ये पण ग्रामपंचायत सदस्य होते आणि आता पण ग्रामपंचायत सदस्य आहे. आम्ही ग्रामपंचायतमध्ये 4 वर्षे काम करतोय. ते जे आमच्याबरोबर 5 आदिवासी आहेत, सरपंच सदस्य आहेत 4, त्यांना तुम्ही आत्ता जरी जिथं बोलून जरी विचारलं की तुम्हाला आमच्याकडनं कोणता त्रास आहे का, कधीच आमचा हा त्रास नाही. पण माझी गावाच्या वतीने उपसरपंचांना अशी विनंती हात जोडून की हा वाद तुम्ही आत्ता इथं थांबवा. गावात इथून मागे कधीच असे वाद नव्हते. तो आदिवासी समाज आम्ही सगळे लोक एकत्र काम करतो. ते लोक रोज आमच्याकडे कामाला येतात, आम्ही त्यांच्यावर उठणं बसणं रोज असतं. पण सरपंचां जसे ही जी बॉडी आली आत्ताच्या काळात तेव्हापासून हा वाद सुरू झालाय गावात. आणि तुमचा काय ट्रस्टींवर जो काय आरोप आहे किंवा नाही का तुमची मागणी आहे म्हणजे आदिवासी समाज किंवा उपसरपंचांची की ट्रस्टी बरखास्त करावं, त्या ट्रस्टींनी त्यांचं जे काय बरखास्त करायचं जी प्रोसेस आहे ती चालू केलेली आहे. पण तुम्ही हा वाद थांबवा. आत्ताच शनिवारीच माझ्या शनिवारी गावात मोर्चा आला तर आमच्या गावातली लोक पूर्ण घाबरून गेली होती. त्या घोषणा पर आम्हाला जुन्नरपर्यंत ऐकायला होतं. गोळेगावात घोषणा देत होते, जुन्नरमध्ये आवाज येत होता. जे तुम्ही बाहेरून लोक आणतात गावात, आता जे आमचे ज्येष्ठ लोक आहेत तुम्ही पार त्यांच्या मरेपर्यंत ज्या घोषणा देतात ते देऊ नका. कारण की एखाद्या कुटुंबावर जर अशी वेळ आली कोण कोणाच्या मागे जात नाही. आणि मी पण एक आदिवासी समाजाच्या शेजारीच राहते, कातकरी समाज, मातंग समाज त्यांच्या शेजारी राहते. तुम्ही पण त्यांच्या तिथे येऊन काहीतरी सांगायचं काय. एकदा अशीच ग्रामसभा होती इथं, ग्रामसभा चालू असताना मी स्वतः असंच आमचा गाव गाव म्हटल्यावर छोटा मोठा वाद असतो. वादाच्या निमित्ताने माझा डायरेक्ट एका लेडीजने हात धरला होता मारायला. हे सरपंचांना शोभत नाही एखाद्या लेडीजवर. ग्रामपंचायतमध्ये पण तंटामुक्ती अध्यक्ष येऊन जर ग्रामपंचायतमध्ये शिव्या देत असेल तर हे चुकीचं आहे. तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच यांनी गावातले वाद मिटवायचे असतात, वाद वाढवायचे नसतात. त्या दिवशीच्या मोर्चाचे आयोजन नियोजन ज्यांनी केलंय त्यांनी हे करायलाच नको होतं. तुमचं काय आहे ना, तुम्ही गावात द्या. आता आम्ही रविवारी मुंबईकर मंडळ गाव पूर्ण गाव बैठकीला होतं, तुम्ही त्या मिटिंगला यायला पाहिजे होतं. मिटिंगमध्ये तुमच्या काय समस्या आहेत त्या मांडायला पाहिजे होत्या. ते मिटिंगला आले नाही काय नाही. आणि एक आमचा गोळेगावचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर बोलतात काय पण. म्हणजे आता समजा ही आत्ताची जी आमची ही आता पत्रकार परिषद झाली याच्यावर लगेच कमेंट करायला सुरुवात करतात आणि नको नको ते बोलतात. आणि आमच्या गावातले जे तरुण मंडळ आहे त्यांना आम्ही अगदी सांगितले शांत बसा, कारण की एक शब्द जर बोलला तर तुम्ही लगेच ॲट्रॉसिटी करणार. तुम्ही म्हणताय ना तुम्ही का जात नाही का नाही. आता आपण असं बोलतो म्हटलं, आता मी माळी समाजाची, हे जर मला म्हटले तुम्ही माळी, मी लगेच ॲट्रॉसिटी करायची का? हे चुकीचं आहे.
त्याच्यामुळे सरपंच उपसरपंचांना माझी विनंती, हात जोडून गावच्या वतीने, पूर्ण गोळेगाव गावच्या वतीने, की जो काही वाद चाललाय तो थांबवा. तुमच्या मनातली काही इच्छा असेल ती देवस्थान बरोबर बोला, बसा. ज्याला ज्याला ट्रस्टीत जायचं त्यांनी ट्रस्टीत जा. आणि कोण म्हणत असं यांनी हे खाल्लं, त्यांनी ते खाल्लं, तुम्ही त्याचे पुरावे दाखवा ना. जे काय 14 ट्रस्टी म्हणतात ना भ्रष्टाचार केला, भ्रष्टाचार केला, त्याचे पुरावे दाखवा तुम्ही. आणि गावात तुम्ही आता आमच्या गावात आले, विकास हा कुठंच नाही. आमच्या गावात खड्डे आहेत, आम्हाला बाहेरचे चार गावचे लोक येऊन शिव्या देतात. आमच्या गावाला असं वाटलं होतं उपसरपंच हेच आहेत, शंकरनाना तामाने आणि सदाशिव मामा. त्यांनी ज्यावेळेस उपसरपंच निवडून आले तेव्हा त्यांनी त्यांना उचलून घेतलं होतं गावात, आणि तुम्ही आता त्यांच्या ॲट्रोसिटी करताय. आणि एक तरुण नेतृत्व म्हणून त्यांनी निवडून दिलं, गावचा विकास होईल. 4 वर्षात कुठलाही विकास आम्हाला असं दिसून येत नाही, गावाला नाही आणि आम्ही सदस्य म्हणून आम्हाला पण नाही. एवढी माझी सरपंचांना विनंती का हा वाद थांबवा.
ग्रामपंचायतीत काय तुम्ही मासिक सभाला जाता, काय परिस्थिती असते?
मासिक सभेला सरपंच मॅडम कधी बोलत नाही. ही आता 20 तारखेला मिटिंग आहे तर पुढच्या मिटिंगला सरपंच मॅडम येतात आणि उपसरपंचच बोलत असतात सरपंच मॅडमच्या वतीने. त्या सरपंच मॅडमला तर कधी बोलूच देत नाही. आणि थोडं काही झालं का झाली वादाला सुरुवात.
तुम्ही काय तक्रारी वार्डातल्या मांडल्यावर काय म्हणजे करता?
आता आम्ही बीडीओ साहेबांकडे तक्रार केली होती, म्हणजे ज्या काही ग्रामपंचायतच्या प्रोसेस आहेत त्या
नाही, समजा मासिक सभेत समजा तुमच्या वार्डाच्या काही पाण्याच्या, विजेच्या, रस्त्याच्या समस्या मांडल्या, मग काय म्हणतात?
आतापर्यंत आम्ही समस्या बीडीओ पर्यंत मांडल्या होत्या. बीडीओ साहेबांनी आम्हाला जी उत्तर द्यायची ती दिली. बीडीओ साहेब म्हटले गाव पातळीवर हा विषय सोडवा, पण गाव पातळीवर सुटतच नाही. आता हे वाढत वाढत चालले. आम्ही काय म्हटलं, आपल्या गावचेच माणसं आहे, आदिवासी समाज हा बाहेरचा नाही, आमच्या गावचाच. त्याच्यामुळे आम्ही पोलीस स्टेशन पर्यंत कधी जाण्याचा प्रयत्न केला, कारण की आम्ही सगळे गावचेच आहे. गाव म्हटल्यावर तिथं भांडणं होणारच, पण ही भांडणं आता वाढत वाढत चालली, ते कमी होतच नाही अजिबात. आणि सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष ही 3 पदं ही गावाची प्रमुख पदं आहेत. यांनी भांडणं करायची नसतात, भांडणं सोडवायची असतात.
तसं होत नाही.
तसं होत नाही.
तिथेच भांडणं लावून जातात.
आणि आमच्या गावचे स्वतः उपसरपंच गावाच्या विषवर कचरा आहे, अगदी 3 वर्षापूर्वी स्वतः उपोषणाला बसले होते. सदस्यांनी कचरा उचलावा म्हणून आमच्याच गावच्या लोकांना भडकून दिलं होतं. हे कितपत योग्य आहे?
आता काय तिथं आहे का सर?
चला दाखवतो तुम्हाला कचरा.
आता नाही करत.
आता नाही करत उपोषण, आता नाही उपोषण करत. आताच त्या ग्रुपवर जे बोलणं चाललं होतं तर आमच्या एका तरुणाने विचारलं होतं, हा कचऱ्याचा फोटो काढला आणि ग्रुपला टाकला, तर त्यांनी सांगितलं का कचरा ज्या वार्डात पडलाय ना त्या वार्डातल्या सदस्यांनी कचरा उचलावा. ते डायरेक्ट असं म्हणतात सदस्यांनी कचरा उचलावा. आणि गावात अशी जागा नाही की कचऱ्याचं कुठं विल्हेवाट लावावी म्हणून, गायरान क्षेत्रच नाही गावाला. अजून 1 वर्ष आहे.